मित्रांनो, मला जे मनापासून वाटतं आहे TCS कंपनीबाबत, तर मी शेवटच्या 2 मिनिटांमध्ये बोलणार आहे. अगोदर तुम्हाला खूप सारे पुरावे देणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की मी जे बोलतो आहे त्याला काहीतरी तथ्य आहे. त्यामुळे अगोदर मी तुम्हाला खूप सारे पुरावे देतो मित्रांनो, TCS किती पारदर्शक आहे ते तुम्हाला समजून जाईल आणि त्यानंतर मग मी याच्याबद्दल बोलतो. सुरुवातीला आपण बघूया, TCSने आज डिक्लेअर केलेलं आहे की 200पेक्षा जास्त उमेदवारांना मित्रांनो काय झालेलं आहे, सॉरी 48पेक्षा जास्त उमेदवारांना 200पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहे. तर हे 48 उमेदवारांची यादी. मग सर्वप्रथम आपण बघूया की खरंच हे तथ्य आहे का, 200पेक्षा जास्त मार्क पडू शकतात का? आता 200पेक्षा जास्त मार्क पडू शकतात का हे आपण ऐकूया आदित्य रंजन सर यांच्या तोंडातून. आदित्य रंजन सर म्हणजे फक्त हवाबाजी करत नाहीत, तर मित्रांनो ऑलरेडी ते एक्साईज इन्स्पेक्टर आहेत, आपल्या सगळ्यांना यूट्यूबवरती माहिती आहेत, त्यांचे क्लासेस आहेत, ते स्वतः मित्रांनो एवढ्या मोठ्या पदावरती आहे. SSC CGLमध्ये ऑल इंडिया रँक मित्रांनो त्यांनी क्रॅक केलेले आहे, 114 रँक आहे. एक्साईज इन्स्पेक्टर असणं म्हणजे साधीसुधी पोस्ट नाही. मग आता एवढा मोठ्या पदावरचा व्यक्ती त्याला जर 200पैकी 227 मिळत असतील तर बघूया नेमकं हे कसे मिळतात ते त्यांच्यातून.
सर आपके मैथ्स में 227/200 कैसे आए? बिल्कुल मेरे भाई मैं बताऊंगा। असल में क्या था कि मेरा जो पेपर था वो सबसे टफेस्ट शिफ्ट में था। 2019 में 3 शिफ्ट में पेपर हुए थे, 15 तारीख, 16 तारीख और 18 तारीख। SSC के इतिहास में आज तक जो सबसे आसान पेपर हुआ है वो मेरे भाई सीजीएल मेंस में 18 तारीख वाला पेपर हुआ है। MTS से भी हल्का पेपर था। इसमें हर बच्चे को यहाँ पर 200/200 आ गए थे प्री में ही, रॉ स्कोर मेरे भाई। और जो सबसे टफेस्ट था वो मेरे भाई 16 तारीख का पेपर था। तो यहाँ पर इन बच्चों के साथ तो नाइंसाफी हो गया ना, इनको बहुत टफ क्वेश्चन दे दिया गया, इनको बहुत आसान क्वेश्चन दे दिया गया। ये वाले बच्चे 1.5 घंटे में पेपर को सॉल्व करके बैठे हुए हैं और इनसे यहाँ पर 2 घंटे भी कम पड़ गए हैं। तो इसका एक नॉर्मलाइजेशन किया जाता है, जो टफेस्ट शिफ्ट होती है उसको कुछ नंबर दिए जाते हैं और जो सबसे आसान होता है उसके नंबर कभी काट भी लिए जाते हैं। तो इसी वजह से एक नॉर्मल पे तीनों शिफ्ट को लेकर आया गया था। तो नॉर्मलाइजेशन के बाद चूंकि मेरा टफेस्ट शिफ्ट के होने के बाद भी मेरा स्कोर काफी अच्छा था, तो इसीलिए नॉर्मलाइजेशन में मुझे नंबर प्राप्त हुए और उसके बाद मेरा वो स्कोर पहुंच गया कितने पे, 227 पे।
आता तुमचं हे समाधान झालं असेल बऱ्यापैकी की बाबा 200पेक्षा जास्त आहेत म्हणून TCSला विरोध करणं हे चुकीचं आहे, कारण SSCमध्ये सुद्धा पडू शकतात आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जर परीक्षा झाली तर मित्रांनो ते ती normalization होत असतं. नॉर्मलायझेशनद्वारे त्याच प्रोसेसद्वारे मित्रांनो 200पेक्षा जास्त जाऊ शकतात. आता कसं जाऊ शकतात आत्ताच तुम्ही बघितलं डिटेल व्हिडिओद्वारे आणि टॉपरच्या तोंडातून तुम्ही ते ऐकलेलं आहे, त्यामुळं त्याबद्दल आता जास्त बोलणं काही जास्त मित्रांनो उपयोगाचं नाही. कारण ही परीक्षा जी होती तलाठी भरतीची जवळपास 8,64,000 विद्यार्थ्यांनी दिली होती आणि जागा मित्रांनो एवढीशी होत्या, त्यामुळे हे 8,60,000 जे विद्यार्थी आहेत तर त्यांची कुठं निवड झालेली नाही. आता बाकीचे जे विद्यार्थी आहेत मित्रांनो, जसे की जे टॉपर आहेत त्यांची हिस्ट्री मित्रांनो एका विद्यार्थ्याने माझ्याजवळ या ठिकाणी पाठवलेली आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर आकाश असतील, आकाश डुकरे म्हणा किंवा ऋषिकेश कदम हे यांच्या लिस्टमध्ये नाव आहेत. जसे की यांना 200पैकी 204, 201, 200 अशी वेगवेगळी मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं 200पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत. आता ही जी मार्क मिळालेले आहेत तर त्यांनी कुठं ना कुठं तर मित्रांनो MPSCच्या परीक्षा मेन्समध्ये त्यांनी काहीतरी हाय लेवल जसं की मेन्सची परीक्षा पास केलेली आहे परंतु वेटिंगला आहे, त्यांचा अजून रिझल्ट लागलेला नाही. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर कोणती तरी मित्रांनो या ठिकाणी PSI मेन्सची परीक्षा आपल्याला दिलेली दिसत आहे 2020मध्ये. म्हणजे अशा कोणत्या ना कोणत्या मित्रांनो परीक्षा त्यांनी काय केलेल्या आहेत, क्रॅक केलेल्या आहेत. म्हणजे आता यांनी MPSC मेन्सच्या परीक्षा क्रॅक केलेल्या आहेत आणि तरी पण आपण म्हणत असू की बाबा हे जस्ट एक लकीली तिथं पोचलेले आहेत किंवा काहीतरी फ्रॉड करून पोचलेले आहेत, म्हणजे आपल्यासारखा गाढवपणा आपणच करू असं आपण त्याला म्हणू शकतो. कारण जर ते MPSCमध्ये मेन्स लेवलला जात असतील याचा विचार करू शकता मित्रांनो, त्यांचा अभ्यास काय लेवलचा असेल, ठीक आहे. त्यामुळे त्यांना तलाठी भरतीमध्ये जर पेपर सोपा आला किंवा अवघड आला तर त्यामध्ये जास्त मार्क मिळवणं हे जास्त काय मित्रांनो त्यांच्यासाठी टफ असणार नाही, कारण त्यांचा गाढा अभ्यास आहे, प्रचंड अभ्यास आहे. एवढं तरी आपल्याला सहज समजू शकतं की कारण एखादा विद्यार्थी MPSC tax assistant असेल किंवा फॉरेस्टमध्ये लागत असेल, PSI मेन्सची परीक्षा देत असेल तर मित्रांनो त्यांचा अभ्यास असेल तर ही त्यांची थोडीशी हिस्ट्री मिळाली. परंतु असं नाही की एखाद्या विद्यार्थ्याची हिस्ट्री सापडली नाही किंवा एखाद्या विद्यार्थ्याची पहिल्यांदाच एवढी मार्क मिळाले आहेत म्हणजे तो विद्यार्थी अगदीच नालायक आहे, अगदीच त्याची लायकीच नाही 200पेक्षा जास्त मिळणं, असं पण म्हणणं चुकीचं आहे. त्यामुळे तो मुद्दाच नाही की 200पेक्षा जास्त मिळाली म्हणजे TCS. आणि दुसऱ्या बाजून जर विचार अजून एक केला मित्रांनो तर TCS एवढं आपल्याकडून पैसे घेत आहे, हजार हजार 900 900 रुपये फॉर्म फी घेत आहे, तर TCSने अजून एक थोडीशी विद्यार्थ्यांची काळजी करावी, ती म्हणजे ज्या पद्धतीने म्हाडाला TCSने काय केलं होतं, सुरुवातीचे मार्क किती होते, जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं म्हाडाचा हा रिझल्ट आपल्यासमोर आहे. जसं की सुरुवातीला समजा एखाद्या विद्यार्थ्याला 160 मार्क होते आपल्याला या ठिकाणी दिसत असतील, हे दोन कॉलम आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. म्हणजे समजा एखाद्या विद्यार्थ्याला सुरुवातीला 160 होते, नॉर्मलायझेशन नंतर त्याचे 173 झाले, 176 होते त्याचे 72 झाले, असे वेगवेगळ्या शिफ्टमधले हे जे काय नॉर्मलायझेशन आहे तर या ठिकाणी आपण बघू शकता. तर ही डिक्लेअर केली होती म्हाडाची जी काय आपण या ठिकाणी बघू शकता, तर म्हाडाची जी काही मित्रांनो या ठिकाणी ही लिस्ट आहे, ओके, ज्युनियर क्लर्क याची टायपिस्टची, तर त्यामध्ये हे जसं डिक्लेअर केलेलं होतं त्या पद्धतीने आता सुद्धा तलाठी भरतीला डिक्लेअर करा की बाबा सुरुवातीला मार्क किती होती नॉर्मलायझेशनच्या अगोदर, नॉर्मलायझेशन नंतर त्याची मार्क किती झाली, कोणत्या शिफ्टला हे सर्व चेंजेस झालेले आहेत, त्याचा ॲव्हरेज काय होता त्या शिफ्टचा, हे सगळं काय करावं TCSने अगदी पारदर्शकपणे डिक्लेअर करावं, जेणेकरून विद्यार्थ्याच्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये कोणतीही शंका राहू नये. त्यानंतर मित्रांनो असं पण नाही की TCS चांगलं म्हणजे सगळंच आपण TCS ऐकायचं, तर आपले उपमुख्यमंत्री जे आहेत तर त्यांनी स्पष्टपणे मीडियाच्या समोर येऊन असं पण सांगितलेलं आहे की तलाठी भरतीमध्ये परीक्षेत कोणताही जर गैरव्यवहार झाल्याचा पुरावा कोणीही दिला, पुरावे योग्य असल्यास चौकशी करून परीक्षा रद्द केली जाईल. मित्रांनो यापेक्षा अजून काय पाहिजे आहे, ठीक आहे, आणि दोषींवर कारवाई केली पाहिजे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की हे जे काय सध्या वातावरण चाललेलं आहे, ज्यांना यातील 200पेक्षा जास्त मार्क मिळू शकतात का नाही का हे ज्यांना माहिती आहे त्यांनी, ज्यांना माहिती नाही त्याच्याबद्दल मित्रांनो त्यांच्यापर्यंत पोहोचवावा, कारण ही जर गोष्ट मित्रांनो नाही पोहोचवली तर TCS सारखी कंपनी रद्द होऊ शकते. TCS रद्द झाल्यानंतर जसं की आजचं हे TCSचं परिपत्रक आहे, TCSने सगळं काय डिटेलमध्ये लिहिलेलं आहे की बाबा ही जी परीक्षा आहे तर एवढ्या एवढ्या विद्यार्थ्यांनी दिली होती, त्यामध्ये आम्ही नॉर्मलायझेशन कशा पद्धतीने केलेलं आहे. 5/1/2024 रोजी जे काही नॉर्मलायझेशन केलेलं आहे ते नॉर्मलायझेशन mahabhumi.gov.in या वेबसाईटवरती काय केलेलं आहे, प्रसिद्ध केलेलं आहे. 48पेक्षा जास्त उमेदवारांना 200 गुण दिलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी कोणकोणत्या उमेदवारांना 200पेक्षा जास्त गुण दिले हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि TCSचं एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, TCS काय करत आहे, जसं की आपल्याकडे जे पर्याय आहेत, ओके, आता मी जे काही मला बोलायचं TCSबद्दल थोडं थोडक्यामध्ये बोलतो. TCS आपण का TCS चांगलं हे मी का म्हणतो ते तुम्हाला सांगतो. जसं की आपल्याकडे बाकीचे जे ऑप्शन आहेत, जसं की जिल्हा निवड समिती, जिल्हा निवड समितीमध्ये मित्रांनो ऑफलाईन पेपर होतात, ओके. आणि जसे की एकदा का पेपर तुम्ही दिला की ते पेपर जातात मित्रांनो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. मग त्यानंतर आपल्याला ते पण सगळं माहिती आहे, ते का बंद केलं, ऑनलाईन परीक्षा का चालू केल्या, आपण सर्वांनी आंदोलन करून मित्रांनो TCS IBPSकडे काय दिलं होतं, महापरीक्षा पोर्टलकडे का दिलं होतं अगोदर ते बघितलं, ते गेलं, महापरीक्षा पोर्टल आलं, तर ती तर ब्लॅकलिस्टमधलीच कंपनी होती, त्यामुळे त्याच्याबद्दल बोलायला नको, महापरीक्षा पोर्टल तर नकोच. त्यानंतर येतो प्रश्न MPSCचा. आता MPSC काय करतं मित्रांनो, MPSC एकदम पारदर्शक आहे, सगळं आहे, परंतु MPSC 3-3 वर्ष, 2-2 वर्ष, 1.5-1.5 वर्ष मित्रांनो रिझल्ट घोषित करत नाही. आणि आपल्या सरळ सेवा परीक्षा ज्या असतात तर ते प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पोस्टसाठी होतात, त्याच वर्षी रिझल्ट लागतो, त्याच वर्षी जॉईनिंग होत असतं. त्यामुळे MPSCकडे जर गेलं तर तुम्हाला 3-3 वर्ष मित्रांनो त्याचा फक्त एकाच कोणत्या तर पोस्टचा वाट बघत बसावं लागेल. त्यामुळे ही खूप लेंदी प्रोसेस, त्यामुळे तीही परवडणार नाही. राहिला प्रश्न मित्रांनो IBPSचा, तर IBPS TCSपेक्षा थोडीशी कमी दर्जाची मी समजतो, कारण मित्रांनो IBPS तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याची कोणती संधी देत नाही. TCS ज्या पद्धतीने TCS तुम्हाला तुमचा पेपर झाल्यानंतर त्यांच्या वेबसाईटवरती तुम्ही जो पेपर दिलेला आहे तो अवेलेबल करतं, ते तुम्ही पेपर डाउनलोड करू शकता, पाहू शकता, तुमच्या जवळ ठेवू शकता. त्या पद्धतीने IBPS अशी कोणतीही संधी देत नाही, डायरेक्ट रिझल्ट घोषित करतं. त्यांनी जो रिझल्ट घोषित केला आहे तो आपल्याला मान्य करावा लागतो. किती मार्क पडले, नॉर्मलायझेशन कसं केलं, आफ्टर नॉर्मलायझेशन किती मार्क पडले, काही तुम्हाला दिसत नाही. राहिला प्रश्न मित्रांनो मग TCSचा, त्यामुळे TCS या पद्धतीने सगळ्यात बेस्ट मला वैयक्तिक पद्धतीने वाटत आहे. बाकी आपण सुज्ञ आहात, आपल्याला जे मित्रांनो या ठिकाणी मी पर्याय सांगितलेला आहेत, पुरावे सादर करून सुद्धा मित्रांनो तुम्हाला जर वाटते की खरंच माझ्यासमोर हे सगळे काय आहे आणि मी सहन करू शकत नाही, तर नक्की मित्रांनो तुम्ही काय करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मित्रांनो तुम्ही हे सगळे पुरावे पाठवू शकता. नक्कीच त्यावरती चौकशी करून ही परीक्षा रद्द पण होऊ शकते, दोषींवर कारवाई होऊ शकते. त्याबद्दल आपण निश्चिंत राहा, आपल्याकडे तो सर्व अधिकार आहे. बाकी व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, ज्या विद्यार्थ्यांना या गोष्टी माहीत नसतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून ते पण विद्यार्थी मित्रांनो बोलबलायला थापा, कारण आजकाल कसं आहे, व्ह्यूज आले की काही विद्यार्थी कुणीही काही टाकून मित्रांनो व्ह्यूजसाठी तुमची दिशाभूलसुद्धा करू शकतं. त्यामुळं मी हा व्हिडिओ अगदी मला जे वाटतं, माझ्याकडे जे जे मित्रांनो या ठिकाणी माहितीचा सोर्स आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे जेवढे पण माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत, live classes, free live classes आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.